काल एक टिंपाट खासदार त्याने असं वक्तव्य केलंय की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही उत्तर भारतीयांना, मुस्लिमांना, यांना त्यांना मारून दाखवा, तुम्हाला तिथल्या तिथे उचलून आपटू. अरे हा कोण आहे? आणि मराठी माणसाला असं म्हणतोय की तुझ्या राज्यामध्ये कुत्रा आहेस तू, आणि कुत्रा आपल्या घरात देखील शेर असतो. माझी आपल्याला विनंती आहे की या महाशयाला एकदा महाराष्ट्रात बोलवा आणि त्याला कोण वाघ आहे, कोण कुत्रा आहे हे महाराष्ट्रातील मराठी जनता त्याला दाखवेल. प्रश्न असा आहे की हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे सदस्य आहेत, हे भारतीय जनता पक्षाचं अधिकृत मत आहे का? नाही, आशिष शेलारांनी सांगितलं, आम्ही ऐकलं ते सगळं. आम्ही सरकार म्हणून विचारतोय, आशिष शेलार यांनी सांगावं हे सरकारचं मत आहे आणि ह्या माझ्या 289ला पाठिंबा द्यावा.